तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण चाललेलो आहोत सातारला. जवळपास आज आपल्याला पूर्ण सातारा कव्हर करायचा आहे. तरी आपले पॉईंट आहेत आजचे. पहिलं आहे पहिलं ठिकाण लिंबगाव, दुसरं सज्जनगड आणि लास्ट आपला ठोसेघर धबधबा. तिथं फिरायला जाणार आहोत आता मी आणि शिवम चाललंय मोटरसायकलवर फिरत फिरत. तर मित्रांनो, आता आपण शिवतरमध्ये पोहोचलेलो आहोत. नाही, माझ्यासमोर इथे एक रोड बघतो, तिथून एक हा रोड जातो सातारला, तर बारा किलोमीटर रोड सातारा आहे. आणि इथून एक रोड जातो आतमध्ये, इथून जवळपास पाच किलोमीटरवर आपली baramotichi vihir आहे. आपण थोडीशी माहिती बाबांकडून विचारून घेऊया. चला बाबा, तर मला सांगा की इथं इथं कुठली कुठली विहीर आहे?
एक मध्ये एक आहे आणि मध्ये एक आहे.
हा,
सात
ना आम्हाला रस्ता काय माहित नाही, इथनं कसं कसं जायचं तेवढं सांगा फक्त आम्हाला.
आता इथून गो गोव्यातला तीन दोन दोन
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
आणि तिकडून गेलं तर सरळ डायरेक्ट कारखाना जाता येते.
कारखान्यावर.
सरळ रोड, सरळ रोड आहे इथे.
बर,
कारखान्यात बाहेर पडले की डाव्या साईडला विहीर आहे.
अं, काय विहिरीचा थोडासा इतिहास काय माहिती आहे का?
काय जुन्या माणसाचं बरोबर.
होय. बर, काय बाबा, बारामोटीच्या विहिरीला रस्ता कुठे?
आता इथून गोव्यात जायचं, ऐका की इथून गोव्यात जायचं, गोवा एक चार किलोमीटर गोवा आहे.
बर, हा, बर
गोव्यातनं पुलावरनं लिंबात जायचं आणि लिंब मध्ये गेला की गावातनं विचारायचं बारा मोठ्याकडे जायला रस्ता कुठे.
बर, हा, म्हणजे इथून चार पाच किलोमीटर असेल अंदाजे.
हा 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 नदीच्या पलीकडे जायचं लिंब लिंब मध्ये आणि तिथं विचारायचं, तिथंच आहे वरच्या बाजूला.
हा हा,
ओके.
ओके, चालेल, धन्यवाद काका.
ते सांगते लिंब मध्ये सांगते बरोबर.
काय पहिल्यांदाच चाललोय, माहित नाही ना.
नाव पण दाखवा.
नमस्कार मित्रांनो, जसं बाबांनी जसा उच्चार केलेला गोव्यातून, म्हणजे इथून गोवे दोन किलोमीटर आहे, पण ऍक्च्युअली त्या गावाचं नाव गोवे असं आहे आणि ते आता इथून दोन किलोमीटरवर आहे. मग तिथून आपण बारामोटाच्या विहिरीकडे जाऊ.
तर आता आपण गोवे गावातून पुढे आलोय. तिथून baramotichi vihir दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. तिथून दोन रस्ते फुटतात, सातारकडे जातो आणि बारामतीच्या विहिरीकडे जातो. तर आता आपण बारामतीच्या विहिरीकडे जाणार आहे. इथं असं पॉईंट आहे, तिथं त्यांनी बाण पण दाखवलेला आहे baramotichi vihir.
आणि इथं
आता आपण सरळ बारामतीच्या विहिरीकडे जाऊ.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलोय बारामतीच्या विहिरीला. माझ्यासमोर बघू शकता तुम्ही, baramotichi vihirit आहे. एवढी नक्षीदार कार, म्हणजे एवढे दगडात बारीक बारीक कोरलेले इथं तुम्हाला बघू शकता. तीनशे वर्षापूर्वीची ही विहीर आहे. तीनशे वर्ष होऊन गेले ह्या विहिरीला. आणि एक सीन आठवतो का तुम्हाला? छावा पिक्चरमध्ये शूट केलेला होता तो, आपले तो खालचा जो दगडाचा म्हणजे गाभारा आहे इथं, का खाली गाभारा, त्या गाभाऱ्यात एक सीन शूट केलेला होता छावा पिक्चरमध्ये. तो सीन मी तुम्हाला दाखवतो. चला माझ्यावर या समोर तुम्ही चालत. एवढी एवढी जबरदस्त एक पाषाणाच्या दगडात बांधलेली विहीर आहे ही. आणि हे बारीक म्हणजे फुलाची नक्षीदार डिझाईन बनवली, तिथं एक थोडेसे रेषा वगैरे काय काय आहेत, पण ते एक डिझाईन बनवलेली आहे. त्यानंतर समोर एक शिलालेख केलेला आहे, पण त्याच्यावर जवळपास संस्कृत भाषेत लिहिलेलं आहे आणि ते काय मला वाचता येत नाही, कारण माझं एवढं संस्कृत काय चांगले नाही आणि मला खरंच वाचता येत नाही. ज्याला वाचता येतं त्याला मी त्याचा फोटो वगैरे काढून तो आपल्या ब्लॉगमध्ये दाखवतो. चला मित्रांनो, विहीरपाशी आहे आणि इथं मेन दोन विहिरी आहेत. ती जी विहीर आहे ती मेन विहीर आहे आणि किती एकशे दहा फूट येणार खाली विहीर ती खोल, हां एकशे दहा फूट ती विहीर खोल आहे. आणि ह्या दोन विहिरी इथं याच्या तळापर्यंत जाण्यासाठी पण पायऱ्या दिलेल्या आहेत, खाली पायऱ्या दिसतात. आणि ह्या साईडला एक विहीर आहे, ती माणसांनी कचरा लय केलाय, पण खाली उतरण्यासाठी स्टेअर म्हणजे पायऱ्या दिलेल्या आहेत. तुम्हाला खाली तळ सुद्धा दिसतोय, इतकं क्लिअर पाणी आहे इथं. आणि इथं समोर आले का नाही, इथून ही विहीर आहे, खालीपर्यंत जाण्यासाठी पण तुम्हाला रस्ता वगैरे दिलेला आहे, पायऱ्या वगैरे आहेत. एक्झॅक्ट त्या शेजारीच इथून एक रस्ता आहे जो वर जातो. आणि इथं इतकी भारी नकाशी केलेली आहे ना की आजच्या का काळात हे बनणं पॉसिबलच नाही आहे. आणि इथून एक रस्ता आहे जो आतमध्ये जातो. चला इथं आतमध्ये चला, आतमध्ये तुम्हाला जा जाऊन जाऊ. एवढा अंधार आहे ना मित्रांनो इथं, जाताना नीट जावा. चला तुम्हाला दाखवतोय आता. इथून असं वर जायचं, त्यानंतर उजव्या बाजूला किती डिझाईन केली आहे बघा फक्त. इथून असं वर वर वर, ओके पर्यंत आलो.
इथून अशी ही आहे आपली खरी baramotichi vihir. एवढी मस्त डिझाईन वगैरे केलेली आहे मित्रांनो. अप्रतिम असं नक्षीकाम आणि कोरीवकाम केलेलं आहे. आणि हा जो खांब दिसतोय ना तो पूर्ण एका दगडात बांधलेला आहे, म्हणजे एका दगडाचा ब्लॉक म्हणलं तरी चालेल. आणि हा एक रस्ता होता जिथून आम्ही नव्हतो आलो, मला वाटतं त्या रस्त्यातून आम्ही आलेलो होतो. आणि एकच माणूस बसेल असा रस्ता आहे. फक्त आता इथं टॉर्च लावून जावा, कारण अंधार असतो खूप, काही दिसत नाही खालचं वगैरे. आणि बरोबर इथूनच एक रस्ता जो की वरच्या बाजूला जातो, जिथं महाराजांचं सिंहासन आहे. आणि अशा प्रकारच्या दोन देवळी बनवल्या तिथं. इथं कसं दिवा वगैरे जळण्यासाठी आपल्याला देवळी बनवून ठेवलेली आहे. एवढं भारी वाटतं ना मित्रांनो, फर्स्ट टाइम आलोय पण एवढं भारी. आणि इथं गणपतीची मूर्तीही केलेली आहे, एक कोरीव काम केलेलं आहे गणपतीच्या मूर्तीचं. इथं हनुमानाचं हे केलेलं आहे, एक मिनिट हां, इथं हनुमानांचं केलंय. त्यानंतर इथं हत्तीचं नक्षीकाम केलेलं आहे. आता मला सांगता येत नाही कोणते देव आहेत, पण नक्षीकाम एवढं भारी केलंय, मला नाही वाटत आत्ताच्या ह्यात पॉसिबल असेल म्हणून. आणि आता सांगतो टोटल मोठी म्हणजे टोटल जे बारा मोठं म्हणतात त्यातले टोटल पंधरा मोठीची विहीर आहे. इथं तीन मोठे आहेत, या साईडला तीन मोठे आहेत, आणि आतल्या बाजूला तिकडे तीन आहेत, इथं तीन आहेत आणि या बाजूला तीन आहेत. टोटल मिळून पंधरा मोठ्याची विहीर आहे, पण त्यातल्या फक्त बाराच मोठी यूज केलेले जा म्हणजे वापरत होते लोक त्या काळात. आणि किती मस्त डिझाईन केलेली आहे, मला नाही वाटत आत्ताच्या ज- जिंदगीत पॉसिबल असेल कोणाला. तर मित्रांनो या बारामतीच्या विहिरीचा आपण थोडासा इतिहास जाणून घेऊ. म्हणजे मला पण एवढा काही क्लिअर माहीत नाही इतिहास, पण काहीतरी बारामोटीची जे मोठं म्हणजे कसं एक बालदी किंवा मोठ ज्याने पाणी उपसण्यासाठी बारा मोठे जे क्षमता असते त्याची, त्यानुसार त्यासाठी ही विहीर प्रसिद्ध आहे. बाकीची माहिती एवढी नाही माहीत. तुला काय काय माहिती आहे यातलं?
तर मित्रांनो, ही विहीर अप्रतिम वास्तुकलेसाठी आणि बारा मोटांनी पाणी काढण्याच्या क्षमतेसाठी प्रसिद्ध आहे.
बर,
तर ही विहीर ही शाहू महाराजांच्या दुजन पत्नी हिरुबाई भोसले यांनी आंब्यांच्या बागांना पाणी घालण्यासाठी ही विहीर बांधली.
अजून
एवढंच या विहिरीचं रहस्य आहे.
नाही रहस्य, वास्तुकला,
वास्तुकला, नक्षीकाम एकदम म्हणजे असं अप्रतिम नक्षीकाम आहे.
नक्षीकाम तर इतकं भारी केलं, इतकं भारी केलंय. मला नाही वाटत त्या काळात इतकं भारी स्ट्रक्चर आहे.
म्हणजे त्या काळातल्या
जे जे आर्किटेक्चर म्हणतात ना, इतकं भारी आहे ना, लय भारी आहे.
म्हणजे आत्ताच्या काळात तर ते करणं शक्य नाही.
हा, मला नाही वाटत ते करणं शक्य आहे म्हणून, कारण जो ब्लॉक जे बनवलाय, म्हणजे हा जो खांब जे बनवलाय तो इथून ते खालीपर्यंत म्हणजे पूर्ण एकाच दगडात कोरीव काम, नक्षीकाम इतकं भारी केलं ना, माझ्याकडे शब्द नाही, एवढे भारी काम केले. म्हणजे हत्तीचं, घोड्याचं, जे आपले शाहू महाराज जे आहेत ना, जे घोड्यावर बसले त्यांचं सुद्धा नक्षीकाम इथं केलंय. मोराचं असेल, घोड्याचं, हनुमान आपले बजरंगबली त्यांचं पण केलेलं आहे.
आणि त्या काळातील आर्टिस्ट म्हणजे त्यावेळेस ना मोबाईल होता ना काय होता, जे काय असेल ते त्यांचं त्यांनी आणि हात होता, जे काय असेल ते आपलं बनवलं.
नाही नाही, छनी आणि हातोडा बस एवढ्यातच त्यांनी बनवले.
पण आत्ताच्या काळात ते शक्य नाही.
तर मित्रांनो इथून आपण वर आलो, म्हणजे आतमध्ये आलो. आता कोरीवकाम नक्षीकाम बघितलंय, आता लय भारी आहे. इथून आता आपल्याला पूर्ण सातारा कव्हर करायचा आहे. चला आता इथून बाहेर जाण्याचा मार्ग आहे, चला आपण बाहेर जाऊया. चला बाहेरच्या बाजूला आलोय आणि तुम्हाला नक्षीकाम दाखव. म्हणजे आपलं जे बारा मोठे जे पाण्याचं जे हे आहे ना, पाणी कुठून कसं जातं हे पण दाखवतो. ह्या त्यात तीन मोठी इथं, तीन मोठी तिकडं आणि पलीकडं नऊ मोठीत, नऊ नाही रे सहा मोठीत पलीकडं. तर इथून पाणी ओढलं जायचं आणि हां इथून एक खाली म्हणजे पाट करतात ना तसा पाट बनवलेला आहे. आणि असा पाट डायरेक्ट इथून एक म्हणजे शेजारी होतं, इथून म्हणजे बाहेर निघायचं पाणी. आणि इथं कसं आंब्याची बाग होती आणि आंब्याच्या बागाला पाणी देण्यासाठी ही baramotichi vihir बांधलेली होती.
मित्रांनो, आपण विहीर विहीर फिरून घेतली, पूर्ण विहिरीची माहिती घेतली. आता आपण येतोय महाराजांच्या सिंहासनाकडे.
हां,
तर हे आहे आपल्या शाहू महाराजांचं सिंहासन. महाराज या सिंहासनावर बसले. तर मी इथे नतमस्तक होतो.
तर मित्रांनो, baramotichi vihir पूर्ण झाली. म्हणजे त्यात एवढं सांगण्यासारखं होतं, <laughs> म्हणलं आज साधा सातारा टोटल कव्हर करायचा होता, पण टाइमच टाइम कसा गेला हेच कळलं नाही आम्हाला. तर आज जवळपास भरपूर पॉईंट कव्हर करायचे होते, पण ते त्या बारामोटीच्या वेळी इतका टाइम गेला, टाइम गेलेलाच कळलं नाही. आता पुढचा स्टॉप आपला सज्जनगड. सज्जनगडावर किती टाइम जातोय आता माहीत नाही. त्यानंतर आपली जेवणाची व्यवस्था पण करायची तिथे जाऊन. जेवण झाल्याच्या नंतर.